नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी जे आपण आमरण उपोषण ठेवलं होतं त्या आमरण उपोषणातल्या अनेक जवळजवळ सगळ्या मागण्या मान्य झाल्या कारणाने त्यावरती कारवाई सुरू झाली किंवा कारवाई करणार आहे किंवा कारवाई सुरू केलेली आहे अशा पद्धतीने आपले पत्रव्यवहार मिळाले. त्यानंतर थोडासा एक फॉलोअप घेतला मी, एक माहिती सूत्राकडून माहिती घेतली की नक्की काय सुरू आहे. तर त्यातील पहिलं जो विषय माझ्यासमोर आला हे पंधरा तारखेनंतर सोळा सतरा लगेच कालच लगेच अपडेट माझ्याकडे थोडीफार आली. त्या अपडेटमध्ये दोन दिवसाच्या अपडेटमध्ये मला माझ्या असं लक्षात आलं की माळशिरस तहसील या कार्यालयाकडून जे अवैध पद्धतीनं वीट कारखाने म्हणजे वीट भट्ट्या सुरू आहेत, खडी क्रशर्स आहेत किंवा गोंड खनिज जे चालू आहेत त्या संदर्भात रॉयल्टी भरून घ्यायचं काम करण्याचं प प्रयत्न सुरू आहेत. ह्यासाठी वीटभट्टीधारक असतील ह्यांच्याकडून रॉयल्टीसाठी पैसे मागणी करण्याचं काम काही अधिकाऱ्याकडून केलं जात आहे अशा स्वरूपाची माहिती मिळालेली आहे. तर ह्यांचं असं प्लॅनिंग आहे की रॉयल्टी दाखवायची आणि त्यानंतर मग हे प्रकरण कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीची हालचाली आहेत. म्हणून ह्या मा ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझं प्रशासनाला आव्हान आहे, माननीय तहसीलदार साहेबांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण प्रामाणिकपणे रॉयल्टी भरून घ्यावी. तर रॉयल्टी भरून घ्यायचं हे तर तुम्हाला करावं लागणार आहे, पण दंड त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. का तर कारण सांगतो की महाराष्ट्र प्रदूषण मंडळाकडून कुठल्याही वीटभट्ट्यांना, अनेक वीटभट्ट्या आहेत माझ्या तालुक्यामध्ये, त्या वीटभट्ट्यांना कुठल्याही प्रकारचं परवानगी नाही, त्यांच्याकडनं हरकत नाही. त्याचबरोबर स्थानिक प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची एनओसी नाही त्यांना, लक्षात घ्या. असं असताना ते बेकायदेशीर त्यांच्या वीटभट्ट्या खडी क्रशर चालू असताना एवढ्या दिवस आपण काय झोपा काढत होता का? आपले मंडल अधिकारी तलाठी काय झोपा काढत होते का? आज अनेक ठिकाणी आहे, तुम्ही नातेपुते परिसरातील लोणंद रोडला जावा, लोणंद रोडला जाताना तलाठी जे नातेपुतेचे तलाठी होते उन्हाळे भाऊसाहेब, ते नातेपुते आणि लोणंद त्यांना दिलेलं होतं. नातेपुते लोणंद हा त्यांना गाव दिलेला असताना त्या रोडला लोणंदला जाताना त्या रोडच्या कडेलाच एकदम इटभट्टी आहे, रस्त्याच्या कडेला. शासकीय नियमानुसार रस्त्याच्या कडेला इटभट्टी असते का? याचा विचार आपण केला पाहिजे. त्यानंतर आपण माळशिरसला जाता राहायला असता त्या तिथं जाताना तिथं शेजारी इटभट्ट्या आहेत, मंडलाधिकारी सुद्धा त्या रोडने जातात, फणशिरसचे तलाठी असतील मंडल असतील तर त्या रोडने जाताना तिथे इटभट्ट्या आहेत, दहेगाव रोडला आहेत, पुणे रोडला आहेत. त्याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये माळशिरसच्या खाली जावा, पिलीव रोडला जावा, अकलूज रोडला जावा, कुठल्याही रोडला तुम्ही जावा, खाली वेळापूर साईडला तुम्ही जावा, सांगोला रोडला जावा, अकलूज रोडला या किंवा उमरे उघडेवाडी रोडला, कुठल्याही रोडला तुम्ही जावा, त्या तलाठींना तलाठी मंडलाधिकारी त्या रोडने जातात, त्यांच्या शेजारच्या रस्त्यालगतच वीटभट्ट्या आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. विनाकारण नुसतं कारवाई केली असं दाखवू नये. तुमचा सगळा बायोडाटा माझ्याजवळ आहे, लक्षात घ्या. तुम्ही तुमचं पगार घेताना तुम्ही तुमचं काम नीट करा, ही तुम्हाला शेवटची विनंती आहे हात जोडून. अजिबात या अवैध पद्धतीने काम करणारे वीटभट्टी खडी क्रशरला अजिबात अभय देऊ नका. कारण पत्रामध्ये मी तीच म्हणलेलं आहे की विनापरवानगी वीटभट्ट्या आणि यासाठी वापरली जाणारी अवैध माती याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करणारे तलाठी व मंडलाधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. तलाठी मंडलाधिकारी तुम्ही पहिली कारवाई करा. का तुम्ही महसूल बुडवला कोट्यवधीचा शासनाचा? रॉयल्टी दाखवायची नावाला ती बंद करा, आता सिस्टीम बंद झाली पाहिजे. त्यांच्यावर कारवाई करा, ते बंद करून टाका, सील करून टाका. माननीय जिल्हा माननीय जिल्हा कलेक्टर साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आपण पत्र दिलेलं आहे आपल्या विभागाकडून, लक्षात घ्या. आपल्याला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पत्र दिलेलं आहे, विभागीय आयुक्त कार्यालयाने आपलं पत्र दिलेलं आहे, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी. प्रोटोकॉलचं प्रोटोकॉल पाळा आणि आपल्या कार्यालयाकडून मायनिंग ऑफिसर मायनिंग ऑफिसरला माझे हात जोडून नम्र विनंती आहे की आपण खाली फॉरवर्ड केलेलं पत्र आहे, लक्षात घ्या. जिल्हा खनिकर्म अधिकारी सोलापूर, लक्षात घ्या तुम्ही, मला आमची नम्र विनंती आहे की आपण ही रॉयल्टी भरून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा. अजिबात त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नका. सोलापूर जिल्ह्यातील हजारो वीटभट्ट्या विनापरवानगी आणि यासाठी वापरले जाणाऱ्या अवैध माती उत्खनन याकडे जाणून दुर्लक्ष करणारे तलाठी मंडळ अधिकारी यांच्या तात्काळ कारवाई करण्याबाबत प्रदूषण मंडळाने सुद्धा आपल्याला पत्र दिलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर जिल्हा खनिकर्म अधिकारी यांनी ज्यावेळेस पत्र दिलेलं आहे कुणाला, तहसीलदार साहेब माळशिरस यांना, त्यावेळेस त्यांना सांगितलेलं आहे की कारवाई करा. आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यानंतर प्रांत अधिकारी अकलूज यांनी सुद्धा इथं पत्र दिलेलं आहे. ते पत्र सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की प्रांत अधिकाऱ्यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे की विनापरवानगीची वीटभट्ट्या चालू आहे, त्यांच्यावर कारवाई करा म्हणून माननीय तहसीलदार साहेबांना माळशिरस, लक्षात घ्या. माळशिरस तालुक्यातला विषय जो माझ्या कानावर आला त्यासाठी मी आलेलो आहे. संपूर्ण जिल्ह्यासाठी विषय माझा आहे, परंतु आज फक्त माळशिरस तालुक्यासाठी जे पत्र आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला बोलतो इथं. त्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी सुद्धा प्रांत साहेब प्रांत मॅडमनी सुद्धा इथं सांगितलेलं आहे, विनापरवानगी वीटभट्ट्या आणि यासाठी वापरले जाणारे अवैध माती उत्खनन जाणून दुर्लक्ष करण्यात तलाठी मंडलाधिकारी यांच्या तत्काळ कारवाई करावी असं तहसीलदार साहेबांना माळशिरस यांना तसं पत्र दिलेलं आहे त्यांनी. आणि त्यानंतर तहसीलदार साहेबांनी सुद्धा काय केलेलं आहे बघा. तर तहसीलदार साहेबांनी पत्र कोणाला दिलंय? तर मंडलाधिकारी माळशिरस, नातेपुते, अकलूज, सदाशिवनगर, दहेगाव, वेळापूर, इस्लामपूर, लवंग, माळुंग, पिलीव, पणशिरस आणि खुडूस ह्यांना पत्र दिलेलं आहे की माळशिरस तहसील अंतर्गत येणारा वीट कारखाने, खडी क्रशर, गौण खनिज उत्खनन करणारे, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाची परवानगी नसणारे अवैध पद्धतीने सुरू आहेत, त्यांच्या तात्काळ कारवाई करावी. आणि त्यांनी असं म्हणले, सविस्तर चौकशी करून वस्तुस्थितीच्या पंचनाम्यासह स्वयंस्पष्ट चौकशी अहवाल तात्काळ. वस्तुस्थिती मला देतो पुरावे वस्तुस्थितीचे सगळे. अगोदर तुम्हाला बऱ्याच उत्खननाचे पुरावे दिलेत, काय केलं आपण ते पण बघा. आणि हे आता अजून पुरावे तुम्हाला देतोय वीटभट्ट्यांचे सुद्धा. तहसीलदार साहेब, आपणाला माझी हात जोडून विनंती आहे की आपण हे तलाठी मंडलाधिकारी ज्यांनी शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडवला आहे त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. आता रॉयल्टी भरून उपयोग नाही. रॉयल्टी भरता ह्याचा अर्थ रॉयल्टी भरली नव्हती, मग काय करत होते तलाठी मंडलाधिकारी तुमच्या इथं? पगार कशासाठी घेतात? रस्त्याच्या कडेला जिथून ते जातात त्या शेजारी वीटभट्ट्या आहेत, त्यांचं काम होतं या सगळ्या गोष्टी करणं. रॉयल्टी भरायची थोड्या थोड्या मातीची आणि ढीग लावायचा मातीचा. लोकांच्या टॅक्समधून आपण पगार घेता, लोकांचा महसूल ह्यातून मिळतो. लोकांना महसूल उपलब्ध झाल्यानंतरच योजना विविध प्रकारच्या सवलती लोकांना दिल्या जातात. आणि आपण जर महसूल गोळा करत नसाल तर आपलं महसूल विभाग काय करतंय ह्याचा विचार आपण करावा. हा जो विनंती आहे, फक्त दोघं सातू मात्र कारवाई करू नका दाखवायसाठी. वस्तुनिष्ठ पद्धतीने म्हणलंय ना आपण पंचनामे, ते तलाठी मंडलाधिकारी जे आहेत ना, त्या तलाट्याला दुसरं लक्षात घ्या, त्या गावात ते तलाट्याला तिथला पंचनामा करायला लावू नका. काय होतं त्यामुळे सांगतो, त्या तलाट्यावर कारवाई झाली पाहिजे संबंधित तलाठी साहेबांना, मंडलाधिकारी. तिथल्या मंडलाधिकाऱ्याला दुसरीकडचं चौकशी करायला द्या आणि तिथल्या तलाट्याला दुसऱ्या तलाट्याची चौकशी करायला द्या. त्या तलाट्याला तिथली चौकशी करायला देताय का? ते लपवायचं काम करतंय. असला असा अहवाल असतो कुठं? हा, माहिती तक्रार कोणाविरुद्ध आहे? तलाठी आणि मंडलाधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करतात आणि शासनाचा महसूल बुडवतात. त्या तलाट्याला तिथला अजिबात देऊ नका. त्या तलाट्याला त्या गावातली चौकशी पंचनामा करू देऊ नका. दुसऱ्या तलाट्याला तिथला अधिकार द्या आणि त्या तलाट्याला दुसरा अधिकार द्या. मंडलाधिकाऱ्याचं चेंज करून चौकशी करायला लावा. मग वस्तू वस्तुस्थिती पंचनामा काय ना ते लक्षात येईल तुमच्या, ही लक्षात घ्या. ही जी मोठी लोक आहेत ना, गरीब वीटभट्टी लक्षात घ्या, जी गरीब गरीब वीट वीट वीटधारक आहे, पंचवीस हजाराच्या खाली जी वीट तयार करतो त्यांच्यासाठी शासनाने शिथिलता आहे, त्यांना कुठलेही जास्त अटी नाहीत, लक्षात घ्या. जे लहान व्याप लहान वीटभट्टी कारखाने आहेत ना, लहान वीटभट्टी आहेत, त्या लोकांना कुठल्याही प्रकारचे धोका नाही, लक्षात घ्या.
त्यांना सवलती आहे शासनाकडून, ते रोज स्वतःसाठी करतात, रोजंदारीसाठी करतात. त्यामुळे त्या पंचवीस हजार इटा काढणारे, कमी काढणारे जे असतात ना, त्या लोकांना अडचण नाही, लक्षात घ्या. परंतु जे लाख पन्नास हजार, दोन दोन लाख, पंचवीस पंचवीस लाख विटा काढतात ना, ही मोठी मालकं आहेत ना, ह्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे जे छोटे मोठे वीटभट्टी चालक आहेत त्यांनी घाबरण्याचं कारण नाही, त्यांच्यासाठी शासनामध्ये बऱ्याच सवलती आहेत, त्यामुळे त्यांनी घाबरायचं कारण नाही. असे जे लहान मोठे वीटभट्टी धारक असतील गोरगरीब, त्यांनी माझे संपर्क साधा, अजिबात घाबरू नका. जे छोटे छोटे वीटभट्टी धारक आहेत ना, वीटभट्टी करणारे जगणारे, त्यांनी अजिबात घाबरू नका घाबरू नका, त्यांनी माझे संपर्क साधा. अजिबात त्यांना कुठल्याही प्रकारचा हात लावला जाणार नाही. प्रशासनाला का हात लावला जाणार नाही, प्रशासन तुमच्यावर का कारवाई करणार ह्या संबंधित आपण प्रशासनाला जे काय आवश्यक कागदपत्र आहेत ते सादर करू. परंतु ही जी मोठी खोंड आहेत ना, अधिकाऱ्यांना मोठं करतात पैसे देऊन, या सगळ्यांना माझे आव्हान आहे या माध्यमातून, आपण प्रशासकीय अधिकाऱ्याच्या नादी लागू नका. वेळ आल्यानंतर तुम्हाला ते गुंतवायला कमी करणार नाहीत. त्यामुळे आपण रितसरपणे परमिशन घ्या, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे परमिशन रितसर घ्या, त्या वीटभट्टीचं लायसन्स रितसर काढा, शासनाचा टॅक्स रितसर भरा आणि जे तुम्हाला कमवायचं आहे ते लिगली कमवा, अनलिगली कमवू नका, अन्यथा त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील या अधिकाऱ्यांमुळे. सावध राहा, अजिबात या गोष्टी करू नका, हे लक्षात घ्या. ओके. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझं पुन्हा एकदा आव्हान आहे, माननीय प्रांत अधिकारी अकलूज यांना सुद्धा माझं आव्हान आहे आणि तहसीलदार साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे की आपण प्रामाणिकपणे ह्या गोष्टी कराव्या, हे लक्षात घ्या. शासनाचा महसूल गोळा झाला पाहिजे, भरपूर जेवढा जास्तीत जास्त महसूल गोळा होईल तेवढा झाला पाहिजे, कारण हाच महसूल गोरगरीब लोकांसाठी, वंचित घटकांसाठी पुरवला जातो, लक्षात घ्या. ओके, लक्षात घ्या, ही लढाई माझी फक्त कुठल्या एका व्यक्तीच्या विरोधात नाही, पूर्ण सिस्टीमच्या विरोधात आहे, हे लक्षात घ्या. आणि सुधारायचा चान्स आपण प्रत्येकाला दिलाय, सुधरा, नसं सुधारणा होत तर त्याचे परिणाम तुम्हाला शासकीय भोगावे लागतील. अधिकाऱ्याकडून तुमच्यावर कारवाई झाली त्याला मी जबाबदार राहणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.